हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे तेवीस एप्रिल, म्हणजेच आमची तिसाई मरवाईची पालखी.
आज आहे जत्रा.
तर पच्चीस तिसाई मरवाईची पालखी आहे गाईज. तर कशी पालखी करतात, कशी सर्व करतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग मला माहीत नाही मोठा होईल का छोटा होईल, पण गाईज या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
बाजू
तर आता प्रचित प्रचित आलेला आहे, म्हणजे आम्ही प्रचित यांच्या इथे आलेलो आहोत आणि स्वराज आलेला आहे पिरकुंशी.
बाजू बाजू.
स्वराज काय तू प्रचितचा आता डान्स बघा गाईज. प्रचित एक डान्स दाखव ना.
मला टेंगी टेंगी.
टेंगे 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 बघा यांच्या भांडणं चालले गाईज. टेंगे टेंगे हा टेंगे टेंगे प्रचित टेंगे टेंगे. गाईज आता आपण थोड्या वेळानं देवलान जाऊ, तेव्हा डायरेक्ट देवला भेटू. गाईज बघू शकता जसे आमचे कमीच पाणी नेली, कमीच पाणी नेली, पण गाईज बघू शकता डीजे फुल आहे. रापतल. तर आता गाईज आपण देवला जाऊन जाणार. बघू शकता इथे सगळं चालू आहे.
हो का? हो हो.
गाईज बघू शकता आता आपण जाणार आहोत. आता काही गर्दी नाही, तुम्ही बघू शकता. आता गर्दी नाही, रात्री तुम्ही गर्दी बघू शकता गाईज. तर गाईज इकडे पालखी सजवत चालू आहे. मी आता देवलान चाललो आहे. देवलांचे तुम्ही मी तुम्हाला ब्लॉगमध्ये नंतर फोटो ॲड करतो. तर गाईज मी आता थोडे देवलाचा फोटो तुम्हाला ब्लॉगमध्ये टाकतोय, तुम्ही बघा कसा देऊळ सजवलाय. व्हिडिओ तर टाकलीच. आता तर गाईज बघू शकता आज पालखीचं कसं आहे. तर आमच्या गावचं काय आहे माहिती आहे गाईज, एक गाव एक मंदिर. त्याच्यामुळं पालखी आमची एकदम फुल असते.
तर गाईज, आता इकडं नाशिक ढोलवाला आलं, तिकडं आपण जाऊ. तर गाईज बघू शकता इकडं काय ढोल वादन चालू आहे. तर गाईज, तुम्हाला ढोल पथक कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता आता मी कपडे चेंज करते, नाही ते हेच घालते. आता परत मी घरा आलो तर परत देवला जाऊन चाललोय मी. आता प्रचित आलेला प्रचित आलेला बाहेर गेलाय. तर गाईज, ढोल पथक ढोल पथक पेन दादरचा होता, दादर पेनचा. तर गाईज, नक्कीच कमेंट करून सांगा ढोल पथक तुम्हाला कसा वाटला. आणि केस बघू शकतो गाईज, कसली कट मारली होती. त्याचे कलर केलं, जास्त लाईट लाईट केलं. तर गाईज, आता भेटू डायरेक्ट नाचाला. आता मी इकडे आलेलो आहे गाईज, तुम्ही बघू शकता.
त्यांच्या शुभ हस्ते शुभस्पर्श ढोल ताशा ध्वनी त्यांचा शुभ सन्मान आपण करावयाचा आहे.
गाईज, आता मी इकडे आलेलो आहे. गाईज, आता थोड्या वेळात आपण पालनन जाऊ गाईज, पालनन जाऊ, पालनन जाऊ.
ढोल ताशा या ठिकाणी त्यांनी सादर केला.
चला गाईज. गाईज, तर आता आम्ही होडीत बसलेलो गाईज. गाईज, होडीत बसलेलो गाईज. गाईज, आता आम्ही होडीत बसलो. होडी पास नाही पण थांबा, चाललं मला. बघू शकता या गाईज, या दोघी पक्क्या भिल्या.
गाईज या दोघी पक्क्या भिल्यात, या दोघी या बया कशी गोल खातात, गोल खातात बघा गाईज, कशी गोल खातात हे नुसते सगळी होईल समजणे, गोल खातात नुसते. आता कट्टाला आलाय तर आम्ही आलो मॅच बघायला. सी एस केची ना लखनौची वाटतं मॅच आहे, कोणची मॅच आहे त्या नाही माहीत मला. युब युब यांना सगळं प्लेअर माहीत, जसं काय माणसं आहेत. आरुष आता आलेला आहे. आता आम्ही नंतर रातच्या पालखीला नाचणार आहोत. पालखीला नाचताना तुम्हाला दाखवू. आता भूषण आलेला आहे गाईज. भूषण सबस्क्राईब कर, लाईक सबस्क्राईब करा गाईज, तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. आता परत आम्ही पालने चालून त्याची तुम्हाला व्हिडिओ काढायला भेटली ना तर काढू. अरे बसता का पालनन ये ओढीन. आता आम्ही होडीन बँजो पथक आलेलं आहे गाईज इकडे
जे मामा फोटो घे म्हणजे आधी. हा, पेपर लढा.
सगळ्यांना
तुमच्या दगड दगड
हा हा थांब थांब, यांच्या इथे व्हिडिओ करतो.
व्हिडिओ बनवतो.
आता आम्ही चाललो इकडं, प्राजक्ताला आपले YouTube YouTube fans YouTube fans आहेत तिथे. तर गाईज आता आम्ही आता पालखीच्या पाया पडणार आहोत. केलास तर गाईज आता मी घरी चाललेलो आहे. इकडे पार्किंग ठेवली, तुम्ही गाड्या बघू शकता होते, गाड्या फुल गाड्या आहेत. तर आता मी चाललो घरी. आता आता नाचायला भेट गाईज. तर आता मी चाललेलो पालखीची पालखी तर नाचायला लोक चालवले. तर माझा आता लुक बघू शकता तुम्ही, तुम्ही घराचा लुक बघू शकता गाईज. आता आता पालखीची चाललो इकडे इकडं पार्किंग ठेवली. तर बघा गाईज, होळीच्या ब्लॉगमध्ये मी चष्मा दाखवली होती, ती आज यांनी घातली, माझी चष्मा आज यांनी घातली, मनाच घालायची होती पण याला दिली. चला मी तर गाईज आता आपण डायरेक्ट भेटू तर या देवला जाऊन. आता छोट्या आलेला आहे, छोट्या Agri Koli King YouTube channel member छोट्या.
तू काय आता पालखी चालू आली पटांग.
तर आता पालखी चालू होईल, पटांगर बघू शकता गाईज तुम्ही. दीपेश दादा गाईज आता आम्ही चाललो पालखीची.
गाईज, एंजल चालू बघा, एंजल चालू. गाईज, एंजल बघा.
गाईज, आता मी पालखीची घ्यायला आलोय. गाईज, आता भेटूया उद्या. आता मी इथं ब्लॉग एंड करते. अजून पालखी गावात फिरली नाही, अर्ध्या गावात फिरली. तर आता मी आता ब्लॉग एंड करते. आणि तुम्ही बघू शकता किती वाजलं, दीड वाजलाय, दीड वाजलाय घड्याला. आता मी झोपते, झोप आली. दीड वाजता झालो. सकाळी सकाळपर्यंत पाल पालखी असते. अजून आवाज येत आहे. तर गाईज, आता उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू गाईज. चला.